नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याणनगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. याविरोधात कल्याण काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पुलावर पडलेल्या खड्ड्यात रांगोळी काढून रास्ता रोको केला. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. रास्ता रोको करणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वारंवार तक्रार करून देखील शहाड पुलावरील खड्डे बुजवले जात नाही. या खड्ड्यामुळे वाहतूक कोंडी होते, त्याचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागतो.
आज युवक काँग्रेसच्या वतीने जे कल्याण डोंबिवली शहरामध्ये रस्त्यामध्ये खड्डे का खड्ड्यामध्ये रस्ते आहेत हे समजत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम तुम्ही बघत असाल, पूर्ण शहरामध्ये दोन दोन तास ट्रॅफिकची कोंडी होते, ट्रॅफिक जाम होते, सर्वसामान्य जनतेचे हाल होतात. आणि या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी युवक काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन ठेवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी I Y C youth काँग्रेसचे अ, प्रभारी महाराष्ट्राचे विवेकजी इथे उपस्थित आहेत, आमचे ब- युथ काँग्रेसचे अध्यक्ष बॉबी इथे उपस्थित आहेत, कांचनताई आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. हे आंदोलन यासाठी की आता तरी सरकारला जाग आली पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे, कारण काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. अनेक जण अ, अनेक जण गावी जातात, गणपती बसवतात, गणपती आणतात, अनेक मंडळाचे गणपती बसतात. अशा खड्ड्यांमुळे ग- गणेशोत्सवाला संपूर्ण गणेशोत्सवामध्ये या खड्ड्यांमुळे ग- गणपतीला त्रास होणार आहे, सर्वसामान्यांना त्रास होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शहरातले खड्डे बुजले पाहिजेत, त्यासाठी आंदोलन आम्ही आज करत आहोत.
आज कल्याण डोंबिवली में यूथ कांग्रेस की तरफ से और मेन पेरेंट कांग्रेस की तरफ से हम यहाँ पे ये जो खड्डे में रास्ता बनाया है या रास्ते में खड्डे हैं, हमको समझ में नहीं आ रहा है. मगर ये हालत अगर आम आम आदमी को इतना परेशान हो रहा है और यहाँ पे जो है एमपी है, एमएलएज है, सरकार है, सरकार है तो भी इतना हालत खराब है. ऐसे खराब व्यवस्था हमने देश में कहीं पे भी नहीं देखा है. हम मैं कर्नाटका से आता हूँ. कर्नाटका में आप यहाँ से नितिन गडकरी जी आके बोलते हैं कि हम रास्ते अच्छा बनाएंगे, अच्छा बनाएंगे. अभी घर पे ही अच्छा रास्ते नहीं है तो बाहर क्या करेंगे ये लोग? तो ऐसे हालात अगर सामान्य लोग को इतना परेशान हो रहा है, सरकार इसको बदलना पड़ेगा. नहीं बदलेगा तो अभी दो महीने में जो हमारा यहाँ पे चुनाव आने वाला है, सबक सिखाने के लिए आम आदमी लोग आज इस बार खड़े हो जाएंगे, ऐसा मेरा बात है.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.